हा मॅडम नमस्कार.
हा नमस्कार साहेब, बोला.
मॅडम मी सुरेश वाणी बातमीदार बोलतो. तर जुन्नर जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीतील नारायणगावसाठी जागा खरेदी करण्याचा सध्या विषय सोशल मीडियावर गाजतोय.
हा बोला ना साहेब. हा.
तर ती जागा घेण्याला तुमचा पाठिंबा आहे की विरोध आहे?
साहेब, जागा डेव्हलपमेंटच्या दृष्टीने घ्यायची आवश्यकता आहे असं मला वाटतं. त्यामुळे जागा घेण्याला माझा विरोध नाही, परंतु ते होत असताना तो व्यवहार पारदर्शक असावा हे माझं मत आहे. कारण आपण जर बघितलं तर 10 एकर जमिनीचं म्हणजे इतकी व्हॅल्यू नक्कीच कुठे आपल्या तालुक्यामध्ये हायवे टच जमिनींना पण नाहीये. तर त्याच्यामुळे मला थोडं मी साशंकच आहे त्या व्यवहाराच्या बाबतीमध्ये. आणि मग आता तुम्हालाही माहिती आहे की आता मीटिंग आमची तशी होणार आहे, त्याच्यावर अजून विचार विनिमय होणारच आहे.
तुम्हाला एक मिनिट थांबवतो.
परंतु जर बहुमताच्या हा.
तुम्हाला एक मिनिट थांबवतो. म्हणजे जागा घ्यायला पाठिंबा, दराला फक्त तुमचा विरोध आहे.
हा.
म्हणजे एवढी महागाची.
म्हणजे जागा तीच असं नाही. माझं म्हणणं काय साहेब की जागा एक्सटेन्शनच्या दृष्टीने संस्था कुठली जरी असेल तरी ती गरजेचीच असते.
अच्छा.
जागा जर असेल तरच आपल्याला वेगवेगळे प्रोजेक्ट त्याच्यावर उभे करता येतात.
पण तुमची 13 एकर जागा पडीक आहे. तिथं तुम्ही लेवल पण केलेली नाही. तिथं तुम्ही मार्केट कमिटीचा कचरा नेऊन टाकता. ती तुमची नैतिक जबाबदारी नाही का? ती जागा ॲक्वायर करणे, त्याला कंपाऊंड ठोकणे, सपाट करणे.
साहेब, त्याच्या संदर्भात आम्ही विचारणा केलेली आहे मीटिंगमध्ये. तर तिथे असं आलेलं आहे का सर्व्हिस रोड तिथे नाहीये आणि त्याचे मग आढळराव दादा, सध्याचे विद्यमान खासदार कोल्हे साहेब यांच्या माध्यमातून तिथे सर्व्हिस रोड ते देणार आहेत असं ते आम्हाला सांगण्यात आलेलं आहे. बरं, तिथे जे नैसर्गिक काही झुरी किंवा जे आहेत म्हणजे पाण्याचे स्रोत, तर ते त्यांना म्हणजे बंद करता येत नाही असं पण तिथे काही त्या जागेमध्ये थोडेसे म्हणजे प्रॉब्लेम्स आहेत. तर त्याच्या सगळ्या परवानग्या आणि ह्या सगळ्या गोष्टींची प्रोसेस चालू आहे. त्याच्यामुळे सध्या तरी त्याच्यावर काही डेव्हलपमेंट करता येत नाही, पण ती डेव्हलपमेंट करता येईल या दृष्टीने पावलं उचलण्याचं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. म्हणजे जे सगळ्यांचे म्हणजे मार्केट कमिटीमधून जसं समजतं. परंतु अजून तरी म्हणजे ती जागा वापरत नाही, कारण त्याच्यात काही प्रॉब्लेम्स आहेत. म्हणजे या गोष्टी ज्या बेसिक आहेत की त्याच्यामुळे म्हणजे काही पोल्स आहेत किंवा काही ह्या गोष्टींना असल्यामुळे त्या जागेचा सध्या वापर करता येत नाहीये.
मॅडम, त्या जागेला लेवल करायला, जागा ॲक्वायर करायला, किमान कंपाऊंड टाकायला तरी ते अशक्य काही नाही. पोल शिफ्ट होऊ शकतात. बाजूचा मुरुम गेलेला आहे. कुठंतरी चाल ढकलपणा होतोय असं वाटत नाही?
मी सभापतींशी मी पुन्हा या विषयावर बोलणारच आहे, कारण आता शेवटी आमच्या मीटिंगमध्ये हा विषय होईलच की आपल्याकडे जर पूर्वीची जागा आहे तर मग त्या जागेवर नक्की अडचणी काय आहेत, म्हणजे कागदोपत्री ते आम्हाला समजल्या, म्हणजे मी अजून कुठलेही कागद त्याच्यावर प्रोसेसचे बघितलेले नाही आहेत, तर मग नक्की कागदोपत्री अडचणी काय आहेत बाबा हे जोपर्यंत समजून घेत नाही तोपर्यंत काही बोलणं उचित नाही. आणि त्यामुळे नवीन जागा खरेदीचा जो आमचा विषय होता त्याला थोडी स्थगिती आम्ही सगळ्यांनी मिळून द्यायचं ठरवलं होतं, परंतु तो आता खरेदीचा विषय अजेंडावर आलेला आहे. तर आता बहुमताने जर हा ठराव पारित होत असेल आणि जर जनमताच्या तो विरोधात असेल तर मग मी माझं त्याच्यावरचं स्पष्ट मत हे व्यक्त करणार आहे. आणि जर मला वाटत असेल की जनमत त्या निर्णयाबरोबर नाहीये आणि माझं वैयक्तिक मत जर त्याच्या सोबत नसेल तर मग मी माझा राजीनामा देण्याची पण तयारी आहे.
मॅडम धन्यवाद तुम्ही विघ्नहर टाइम्सशी संपर्क साधल्याबद्दल. Thank you.
Okay sir, thank you.
शुभरात्री.
Same to sir.